शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. 75% पीक विमा आज खात्यात वर्ग. पाहूया संपूर्ण बातमी. ऑगस्टमध्ये पडलेल्या मोठ्या खंडामुळे खरीपातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी यांच्याकडून संरक्षण करून 50%पेक्षा अधिक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विम्याची अग्रिम रक्कम देण्यात आली होती. याआधी कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती 25% अग्रिम वर्ग केले असून उर्वरित 75% पीक विमा कधी मिळणार अशी आशा शेतकऱ्यांना आहे. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना 25% देखील अग्रिम मिळाली नाही. अशा शेतकऱ्यांना मार्च 20पर्यंत 100% अग्रिम जमा करण्याचे आदेश राज्य सरकारकडून जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम जमा झाली आहे अशा शेतकऱ्यांना देखील 75% अग्रिम 20 मार्चपर्यंत जमा करण्याचे आदेश प्राप्त झालेले आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळाला आहे. ज्या शेतकरी बांधवांना 25% रक्कम मिळाली आहे अशा शेतकऱ्यांना 75% आणि ज्या शेतकऱ्यांना एक रुपयाही भेटला नाही अशा शेतकऱ्यांना 100% अग्रिम या ठिकाणी मिळणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.